गण गण गणात बोते. संत गजानन महाराज भक्तांनो, गजानन महाराज म्हणजे भक्तीचा झरा, भक्तासाठी अहोरात्र झटणारे, भक्तावर नितांत कृपा करणारे, भक्तांच्या पाठीशी सदैव त्यांचा आशीर्वाद असतो. भक्ताचं कल्याण व्हावं, भक्त सुखात असावा असाच ते नेहमी विचार करतात. गजानन महाराज आपल्या भक्तांसाठी प्रत्येक गोष्ट करायचे. भक्ताला जे हवं आहे ते त्यांच्या आशीर्वादाने मिळायचं. आपल्या भक्तासाठी ते केव्हाही धावून यायचे आणि आजही आत्ताच्या काळातही गजानन महाराज आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण करतात. फक्त त्यांना भक्ताने मनापासून आवाज द्यायला हवा, त्यांना हृदयाच्या अंतःकरणातून आवाज द्यायला हवा आणि मग बघा, गजानन महाराज नक्की आपल्या भक्ताच्या मदतीसाठी धावून येतात म्हणजे येतातच. गजानन महाराजांचा महिमाच वेगळा आहे. जोही भक्त मनोभावे त्यांची भक्ती करतो, सेवा करतो, त्या भक्ताची सर्व सुखे गजानन महाराजांच्या कृपेनं पूर्ण होतात. त्या भक्ताच्या इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण होतात. जर तुम्हालाही वाटत असेल माझंही स्वप्न पूर्ण व्हावं, माझीही मनोकामना पूर्ण व्हावी, माझीही इच्छा पूर्ण व्हावी, तर मनाच्या अंतःकरणातून मनापासून गजानन महाराजांना नवस बोला. गजानन महाराजांकडं जे काही मागायचं आहे ते मनापासून मागा, मागून बघा, नवस करून बघा, नक्कीच तुमचा नवस पूर्ण होणार. तुम्ही जेही काही मागितलं आहे ते तुम्हाला मिळणार. कारण गजानन महाराज म्हणजे भरभरून देणारे संत आहेत. भक्ताला जेही काही हवं ते देणारे संत आहेत. गजानन महाराज आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत आणि त्यामुळं गजानन महाराजांच्या आशीर्वादानं तुमच्या इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण शंभर टक्के होणार. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे गजानन महाराज यांच्यावर तुमची पूर्ण श्रद्धा असावी, त्यांच्यावर तुमचा पूर्ण विश्वास असावा आणि त्यांची सेवा तुम्ही भक्तिभावाने मनोभावाने करावी. मग मात्र तुम्हाला कोणत्याही गोष्टीची जीवनामध्ये कमतरता भासणार नाही. सुख, संपत्ती, ऐश्वर, वैभव जे काही हवं, धन, दौलत, पैसा सर्व काही त्यांच्या कृपेनं आणि आशीर्वादानं तुम्हाला मिळून जाईल. धनधान्याने तुमचं घर भरून जाईल, सुखाने आनंदाने तुमचं घर भरून जाईल आणि तुमच्या घरातील नकारात्मकता, तुमच्या घरातील गरिबी, तुमच्या घरावरील संकटं, तुमच्या जीवनातील समस्या, अडचणी जवळपासही फिरकणार नाही. कारण का संत गजानन महाराजांचा महिमाच असा आहे. संकट, अडचणी, समस्या या त्यांच्या भक्तांच्या जवळपासही फिरकत नाहीत, कारण त्या भक्तावर गजानन महाराजांचं कृपाछत्र असतं. श्री गजानन भक्तांनो, महाराजांना नवस बोलताना काही गोष्टी आपल्याला व्यवस्थितपणे समजावून घ्यायच्या. जेव्हा तुम्हाला नवस बोलायचा आहे त्यावेळेस मनापासून नवस बोला, श्रद्धेनं बोला आणि त्यांची जीही सेवा करण्याचा तुमचा संकल्प आहे ती सेवा तुमचा नवस होईपर्यंत पूर्ण करण्याचा किंवा मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. आणि नवस बोलताना तुम्ही गजानन महाराजांना म्हणायचं आहे, हे गजानन माऊली, माझ्या मनातील जी इच्छा आहे त्या ठिकाणी तुम्ही बोलायची आहे किंवा जेही स्वप्न असेल ते बोलायचं आहे, जीही मनोकामना असेल ती बोलायची आहे. आणि त्यावेळेस म्हणायचं आहे की माझ्या मनातील ही जी इच्छा आहे, मग त्यामध्ये स्वप्नातलं घर असेल, स्वप्नातली कार असेल, स्वप्नातला बंगला असेल, नोकरी असेल, लग्न होत नसेल किंवा काही असेल, तर त्या संदर्भात तुम्हाला तुमची जी इच्छा, मनोकामना, स्वप्न आहे त्या संदर्भामध्ये बोलायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझ्या मनातली अमुक अमुक ही जी इच्छा आहे ती लवकरात लवकर तुमच्या आशीर्वादानं, कृपेनं पूर्ण व्हावी आणि मी नित्यनियमानं तुमची सेवा करीत जाईल. माझा पूर्णपणे तुमच्यावर विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि मी रोज भक्तिभावाने तुमची सेवा करीत असतो आणि पुढेही करीत राहील. तुमच्या भक्ताच्या या इच्छा, मनोकामना तुमच्या कृपा आशीर्वादानं पूर्ण व्हाव्यात एवढीच इच्छा. आणि हा नवस बोलून झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं स्वप्न पूर्ण होईपर्यंत, तुमचा नवस पूर्ण होईपर्यंत तुम्ही गजानन महाराजांची कोणकोणती सेवा करणार आहात ते मनातल्या मनात महाराजांना सांगायचं आहे. आणि यानंतर मग तुम्ही ती जी सेवा आहे ती सेवा तुमचा नवस पूर्ण होईपर्यंत करत राहायची आहे. आणि तुम्हाला खात्रीने शंभर टक्के सांगतो, अत्यंत अल्पावधीमध्ये लवकरात लवकर तुम्ही जर भक्तिभावाने त्यांची सेवा केली, त्यांचं स्मरण केलं तर तुमचं स्वप्न, तुमची मनोकामना, तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. कारण गजानन महाराज हे आपल्या भक्ताला भरभरून देणारे आहेत, भक्ताच्या सुखासाठी अहोरात्र झटणारे आहेत. गजानन महाराज आपल्या भक्ताला कधीही निराश करत नाही. आज आपण त्यांच्या हातामध्ये जी चिलीम पाहतो ती चिलीम देखील एका भक्ताने त्यांना दिलेली भेटवस्तू आहे आणि त्या भक्ताच्या आठवणीसाठी त्यांनी शेवटपर्यंत ती चिलीम सोडलेली नाही. म्हणजे आपल्या भक्तावर अतोनात प्रेम करणारे असे संत गजानन महाराज आहेत. आणि आपण जर त्यांची मनापासून भक्ती केली, सेवा केली, भक्तिभाव ठेवला तर गजानन महाराज आपलं कल्याणच करणार आणि त्यांचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशीच असणार. त्यामुळं तुमचा नवस लवकरात लवकर पूर्ण होणार याची खात्री बाळगा. फक्त श्रद्धेनं, विश्वासानं, भक्तिभावानं त्यांची नित्यनियमानं सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि नित्यनियमानं सेवा करताना तुम्ही रोज गजानन महाराजांचा जो मंत्र आहे तो मंत्र या ठिकाणी एकशे आठ वेळा बोलायचा आहे. घरातील शांत जागा निवडायची आहे, मन एकाग्र करायचं आहे, गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवायचा आहे, अक्षदा फुलं व अर्पण करायचे आहेत, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि एक तुपाचा दिवा फोटो किंवा मूर्तीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्या ठिकाणी मन शांत करून, एकाग्र करून डोळे बंद करायचे आणि संत गजानन महाराजांचा जो मंत्र आहे तो मंत्र एकशे आठ वेळा जपायचा आहे. एकाग्र मनानं, शांत मनानं डोळ्यासमोर संत गजानन महाराजांची प्रतिमा उभी राहायला हवी. तर तो मंत्र जो आहे तो मंत्र अत्यंत ताकदवान, शक्तिशाली, दिव्य आणि संत गजानन महाराज यांना समर्पित असा मंत्र आहे. साक्षात गजानन महाराजांचा सहवास या मंत्रामध्ये आहे अशी मान्यता आहे. तर तो मंत्र आहे गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. तुळशीच्या माळेवर एकशे आठ वेळा हा मंत्र सकाळी, संध्याकाळी किंवा तुमच्याकडे जेव्हाही वेळ असेल तेव्हा बोलायचा आहे. गण गण गणात बोते या मंत्रामध्ये अफाट ताकद आहे, कारण साक्षात गजानन महाराज हा मंत्र नेहमी बोलायचे, त्यामुळं या मंत्रामध्ये एक वेगळीच ताकद आहे आणि ही ताकदच तुमची इच्छा, तुमची मनोकामना, तुमचं स्वप्न पूर्ण करेल. तुमच्या मनातील घर, तुमच्या मनातील बंगला, तुमच्या मनातील कार किंवा तुमच्या मनात जेही काही असेल ते तुम्हाला या मंत्र जपाच्या शक्तीमुळं नक्कीच मिळू शकतं. फक्त मंत्र जपताना एक चित्तानं, एकाग्र मनानं, शांत मनानं गजानन महाराज यांची मानस प्रतिमा डोळ्यासमोर उभी राहिली पाहिजे अशा भक्तिभावानं या मंत्राचा जप करा. एकशे आठ वेळा कमीत कमी करा, जर शक्य असेल तर जास्त करा, कारण गजानन महाराजांची भक्ती कधीही वाया जात नाही, कारण त्यांच्या भक्तीमध्येही अफाट शक्ती आहे आणि ती अफाट शक्तीच तुमचं जन्माचं कल्याण करेल, हेही तेवढंच खरं आहे. आणि ज्यावेळेस आपला नवस पूर्ण होईल, आपली इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण होईल, त्यावेळेस आपण पुन्हा शेगावला जायचं आहे आणि शेगावला जाऊन संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी जायचं, त्यांचं दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही जो नवस बोललेला आहे तो नवस पिठला भाकरी, चहा आणि त्या ठिकाणी बेसनाचे लाडू प्रसाद म्हणून संत गजानन महाराजांना अर्पण करायचे आहेत. मंदिराभोवती प्रदक्षिणा मारायची आहे आणि शांत मनानं गजानन महाराजांचं स्मरण करत करत तुमचा नवस त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. तुमच्या मनातील जी मनोकामना असेल, स्वप्न असेल, इच्छा असेल ती लवकरात लवकर गजानन महाराजांच्या कृपाआशीर्वादानं पूर्ण व्हावं अशी श्री गजानन चरणी प्रार्थना.